श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, बहुतेक घरामध्ये असं होतं की निगेटिव्हिटी इतकी मोठ्या प्रमाणामध्ये असते की कोणतीही पॉझिटिव्ह गोष्ट करायची म्हटली किंवा कोणत्याही नवीन गोष्टीला सुरुवात जर करायची म्हटली तर पहिल्यांदा नाही, असं होईल का, नाही, तसं होणार नाही आणि उगाचच तू करतोय, पुढे जाऊन याचा काही हेच नाही आणि असं चांगलं घडणारच नाही, यातून काहीतरी वाईटच घडेल, एवढं आपण गुंतवणूक करणार आहे त्यातून निश्चित आपल्याला फायदा होईल का, प्रॉफिट होईल का, हे करू नको, ते करू नको, हे चुकीचं आहे, ते चुकीचं आहे, असं नाही करायचं, तसं तसं नाही, असं म्हणजे इतके निगेटिव्हिटी घरातनंच असते की बाबा रे, जो पॉझिटिव्ह माणूस असतो, जो काहीतरी नवीन करायला पाहतो त्यालाही कंटिन्यू थांबवलं जातं किंवा कोणत्याही नवीन गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करून दिले जात नाही किंवा नवीन क्षेत्राकडे वाटचाल करू दिली जात जात नाही. तर तुमच्याही बाबतीत असं होतं का? निश्चित कमेंट्समध्ये सांगा. तर हे कशामुळं होतं? तर हे होतं वास्तुदोष किंवा घरामध्ये जर कोणती निगेटिव्हिटी असेल किंवा कोणता जर दोष जर असेल तर यामुळं आपल्या घरामध्ये असं होतं. काही वेळेस असंही होतं, पहा, भरपूर घरामध्ये सुख शांती समाधान चालू असतं, खूप छान असं वातावरण चालू असतं, घरातील प्रत्येक प्रत्येक व्यक्ती कमव कमवत असतो, घरामध्ये लक्ष्मीमाता येत येतच असते आणि ती स्थिरही असते. पण अचानकपणे असं होतं की घरातील जो कर्ता व्यक्ती आहे तो डायरेक्ट म्हणतो की मी आजपासून कामधंदा करणार नाही, मी थकलेलो आहे, आता कामधंदा बंद झाला, मी आता काहीही करणार नाही, असं होतं. आणि घरातील जे कर्ते आहेत ते जर एकदा स्टॉप जर झाले, मी काहीच करणार नाही, मी बसून राहणार आहे असं जर म्हटले तर ती व्यक्ती लोक एकतर डिप्रेशनमध्ये जातात किंवा मानसिक रुग्ण बनतात किंवा काय होतं, घरात जी कोणती व्यक्ती किंवा जी कोणती लोकं असतात त्यांना सारखं कुरकुर करत राहतात. आणि ज्यावेळेस घरातील कर्ता पुरुष किंवा कर्ता व्यक्ती हा घरातच बसून राहतो त्यावेळेस तो कोणत्या ना कोणत्या व्यसनाच्या अधीन जातो, घरातील वातावरण दूषित होतं, घरातील निगेटिव्हिटी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढते की घरामध्ये कंटिन्यू कलह, कंटिन्यू आजारपणा, कंटिन्यू वादविवाद, भांडणं चालू होतात. तर तुमच्याही घरामध्ये जर असं होत असेल तर एक छान असा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. निश्चित हा उपाय करा. हा उपाय तुम्ही अमावस्येला किंवा बुधवारी किंवा शनिवारी करू शकता. अतिशय छान असा उपाय आहे. किती दिवस करायचा तर तुम्ही हा म्हणजे किती दिवस करायचा तर हा उपाय तुम्ही पहा आठवड्यातून एक बुधवार बुधवार अमावस्या आणि शनिवार जो येतो त्याला करू शकता. म्हणजे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही आठवड्यामध्ये दोन वेळा जरी केलात तरीही चालेल किंवा कंटिन्यू प्रत्येक बुधवारी, प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला जर केला तर अतिशय उत्तम. तुमच्या घरामध्ये नावालाही निगेटिव्हिटी राहणार नाही. असा हा छान उपाय आहे. निश्चित सर्वांनी करा. ज्याच्या घरामध्ये आनंदाचं गोकुळासारखं वातावरण आहे ते कंटिन्यू तसंच टिकून राहण्यासाठी तुम्ही उपाय करू शकता. किंवा ज्याचं गोकुळासारखं वातावरण होतं पण आज कलह होत आहे त्यांनीही करा. आणि ज्यांचं ज्यांचं म्हणजे पूर्वी गोकुळासारखं होतं आणि आज तसं नाही आहे त्यांनीही करा. आणि ज्यांचं म्हणजे आज कलहाचं वातावरण आहे पण पुढे त्यांना गोकुळासारखं पाहिजे त्यांनीही करा. तर अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. हा उपायच आहे, सेवा नाही. पुन्हा सांगते, गैरसमज करू नका, हा उपायच आहे. हा उपाय करताना फक्त ज्यावेळेस मासिक धर्म, सूतक आणि विटाळ असेल त्यावेळेस ते दिवस तुम्ही स्किप करा. पुढे कंटिन्यू सेवा जरी चालू ठेवली तरीही चालेल. असं स्पेसिफिक नाही की तीन दिवस करा, पाच दिवस करा, सात दिवस, अकरा दिवस असं नाही. तुम्ही कंटिन्यू जरी हा उपाय केला तरीही चालेल. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये बदल हवा आहे तर उपाय करायला काय हरकत आहे. आणि उपाय तुम्हाला सायंकाळी सहाच्या नंतरनं आणि नऊच्या आधी करायचा आहे. सायंकाळी सहाच्या नंतर नऊच्या आधी करायचा आहे, दिवसभरामध्ये करायचं नाही. सायंकाळीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपायासाठी प्रथम सांगते साहित्य काय लागणार आहे. तर उपायासाठी भीमसेन कापूर लागणार आहे, त्यानंतर तीन विलायची लागणार आहे. काही ठिकाणी वेलची म्हटलं जातं, काही ठिकाणी इलायची म्हटलं जातं, तर काही ठिकाणी वेलदोडे असेही म्हटले जाते. हिरव्या रंगाचे तीन वेलदोडे लागणार आहे. त्यानंतरनं तुम्हाला सात शाबित लवंगा लागणार आहेत. शाबित लवंगा म्हणजे जिला पुढे बोंड असतं, फुल असतं आणि जी तुटलेली फुटलेली नसते, अख्खी शाबित लवंग बोंड असते, तशा सात लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. एवढंच साहित्य तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर ना एखादी मोठी पंती घ्या किंवा जे तुमचं धूप जाळायचं भांडं आहे ते घ्या किंवा एखादं याचं लोखंडी भांडं वगैरे जर घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये थोडंसं तांदूळ घ्या, तांदूळ खाली ठेवा, त्यावरती भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम. भीमसेन कापूर नाहीच मिळाला तर तीन एक वड्या कापराच्या घ्या, त्या कापराच्या वड्यांवरती तीन वेलदोडे आणि ह्या सात लवंगा ठेवा. नंतर ना भीमसेन कापूर का घ्यायचा हे सांगायचं राहिलं. भीमसेन कापूर यासाठी घ्यायचा की घरामध्ये हायजीन चांगलं राहतं, त्याचप्रमाणे जे काही किटाणू वगैरे आहेत तेही दूर जाण्यास मदत होते. घरामध्ये पॉझिटिव्हिटीचं वातावरण निर्माण होतं, निगेटिव्हिटी दूर करण्याचं काम कापूर करतं, म्हणून आपल्याला भीमसेन कापूरच घ्यायचा आहे. इलायची का घ्यायची तर इलायची लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करतं, पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करतं आणि लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, धनप्राप्तीसाठीही अतिशय महत्त्वाची आहे. त्यानंतर ना काय लवंग, लवंग का घ्यायची तर कोणतेही तांत्रिक मांत्रिक आपण ज्यावेळेस उपाय करतो, नजर दोष दूर करण्यासाठी, निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी जे कोणते उपाय करतो तर त्यासाठी ही जी काळी लवंग आहे ही अतिशय अतिशय प्रभावी अशी मानली जाते. कोणतेही असे तांत्रिक मांत्रिक उपचार करताना, तोडगे करताना काळी काळी मिरी सॉरी काळी लवंग ही घेतलीच जाते आणि लवंगेमध्ये अट्रॅक्शनची पॉवर खूप मोठ्या प्रमाणात आहे, निगेटिव्हिटी दूर ठेवण्याचे काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये करते, म्हणून हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. तांदूळ यासाठी घ्यायचं, ती तांदूळावरती हे सगळं पटकन जळतं म्हणून घ्यायचं. तांदूळ नाही घेतलं तरीही चालेल, तुमच्या इच्छेनुसार. नाही तांदूळ घेतलं तरीही चालेल. पुन्हा सांगते, फक्त हे जे साहित्य आहे एका पंतीमध्ये किंवा मातीच्या पंतीत घ्या किंवा एखाद्या तुमच्याकडे जर काही भांडे असेल धूप वगैरे जाळायचं तर त्यामध्ये घ्या. हे सगळं प्रज्वलित करा. सायंकाळी सहाच्या नंतर सगळं प्रज्वलित करा. प्रज्वलित केल्याच्या नंतर हा तुमचा हे प्रज्वलित झालेला जो धूर आहे किंवा ही अग्नी आहे तुम्हाला तुमच्या पूर्ण घरभर फिरवायची आहे. तुमचं घर दहा बाय दहाचं असो किंवा बंगला असो किंवा महाल असो, पूर्ण घरभर तुम्हाला ही जी अग्नी आहे ती फिरवायची आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक ठिकाणी हे फिरवायचं आहे. हे फिरवत असताना कोणताही मंत्रतंत्र म्हणण्याची गरज नाही, कारण हे जे साहित्य आहे या साहित्यामध्येच खूप मोठी अशी ताकद आहे. म्हणून फक्त आपल्या दरवा घराचे दरवाजा, खिडक्या जे किती असतील सर्व ओपन ठेवायचं आहे. हे करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका पेल्यामध्ये किंवा एका तांब्यामध्ये, कलशामध्ये थोडंसं पाणी घ्या. थोडंसं म्हणजे अर्धा पेला इतकं पाणी घेतलं तरी चालेल. थोडंसं पाणी घ्या. त्यामध्ये हे जे काही आपण प्रज्वलित केलं आहे त्याची जी राख राहिलेली आहे, ही जी राख आहे किंवा ही जी उदी आहे ही त्या पाण्यामध्ये टाकायची. पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर सायंकाळीच तुम्हाला काय आहे, काय करायचं आहे, तुमचा जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजा मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावरती आणि पुढचा जो पोर्च आहे, जरी फ्लॅट सिस्टीममध्ये जरी राहत असाल तरी पुढे दोन तीन फरशा तरी असतात, त्या दोन तीन फरशावरती आणि तुमच्या मुख्य उंबऱ्यावरती हे पाणी तुम्हाला काय करायचं आहे, शिंपडायचं आहे. आता हात हाताने स्प्रिंकल जरी केलं तरी चालेल आणि पूर्ण असं शिंपडलं तरीही चालेल. पूर्ण हे पाणी शिंपडायचं आहे. हा उपाय पुन्हा सांगते, तुम्ही दर बुधवारी, शनिवारी आणि अमावस्येला जर केला तर तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी नावालाही राहणार नाही. तुमचं घर परपंच इतकं आनंदामध्ये आणि गोकुळासारखं नांदेल की तुम्ही स्वतःहून सांगाल की ताई खरंच हा उपाय जेव्हापासून आम्ही स्टार्ट केला आहे आमच्या घरामध्ये आनंदी आनंदी वातावरण निर्माण झालेलं आहे. जे तुमच्या लोकांमध्ये कलह होत होते किंवा जे तुमच्या घरामध्ये कंटिन्यू आजारपण, निगेटिव्हिटी होती, प्रत्येक गोष्टीला नकार घंटा वाजत होती, ही नकार घंटा वाजणे बंद होईल. कोणतीही नवीन गोष्ट असेल तर त्याला सुरुवात जर करायची असेल तर विचारपूर्वक सुरुवात करा. काय केल्याने काय होतं याचेही विचार तुम्ही करा, परंतु याचे विचार करताना आधी पॉझिटिव्हली विचार पॉझिटिव्हली विचार करा. आता तुम्ही म्हणा ताई ज्यावेळेस उंबऱ्यावरती आम्ही पाणी शिंपडणार आहोत त्यावेळेस उंबरठा लेपन आमचं जे आहे ते पुसलं जाईल, काही हरकत नाही. हे पहा, उंबऱ्यावरती पाणी शिंपडा, नंतर स्वच्छ कापडाने पुसून घ्या. पुन पुसलं गेलं तरी काही हरकत नाही. तुम्ही नंतर ना हा उपाय करून झाल्याच्यानंतर पुन्हा म्हटलं तरी उंबरठा लेपन केलं तरीही चालतं, काहीही हरकत नसती. महालक्ष्मीची जी पावलं वगैरे काढता रांगोळीने वगैरे तीही तुम्ही नंतर पुन्हा काढू शकता तरीही चालेल. परंतु ह्या उपायाने तुमच्या घरामधील कितीही कोणतीही बाधा, कोणतीही नजरदोष, कोणतीही न कोणतीही निगेटिव्हिटी असू द्या, ही न म्हणून सुद्धा राहणार नाही. म्हणजे निगेटिव्हिटीचा नही तुमच्या घरामध्ये राहणार नाही. म्हणून सांगते हा उपाय निश्चित सर्वांनी करा. हा उपाय म्हणजे महिलांनी केला तरी चालतो किंवा पुरुष मंडळींनी जरी केला तरीही चालतो, काही हरकत नाही. फक्त म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढं, उपाय करण्यापूर्वी स्वच्छ असे हातपाय वगैरे स्वच्छ धुत चला आणि प प्रथम स्वतः उपाय करत चला. उपाय तुम्ही स्वतः केल्याच्यानंतर अनुभूती घ्या, मग इतरांनाही सांगत चला. आणि ज्यावेळेस आपण इतर लोकांना उपाय वगैरे सांगतो, त्यांनी जे उपाय वगैरे केलेले असतात त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये जर बदल झाले तर निश्चित त्याचं फळ तुम्हालाही कळत न कळत मिळत असतं, कारण त्यांची मुलं बाळं त्यांचे घर कुटुंब भरभरून तुम्हालाही आशीर्वाद देतात की बाबा रे यांनी मला ही ही सेवा सांगितली म्हणून मी आज ही ही सेवा केली, माझं घर माझा उद्योग व्यवसाय आनंदाने ना म्हणजे आनंदाने चालू आहे, सुखासमाधानाने चालू आहे. तर पहा, अतिशय छान अशी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगत चला, जेणेकरून व्हिडिओ बनवायला खरंच खूप छान वाटतं. जो प्रतिसाद देत आहात, जो जे प्रेम दर्शवत आहात, असंच प्रेम असाच प्रतिसाद देत राहा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.